मंडळी, असे म्हणतात की नंदीच्या कानात एखादी इच्छा कुजबुजल्याने ती थेट भगवान शंकरापर्यंत पोहोचते. परंतु नंदीच्या कोणत्या कानात म्हणजे डाव्या की उजव्या कानात बोलल्याने व्यक्तीची इच्छा पूर्ण होते, इच्छा मागण्याची कोणती पद्धत आहे ते जाणून घेऊ. शैव ग्रंथांमध्ये महादेवाचे वाहन नंदी हे भक्ती आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. नंदी हा भगवान शिवाच्या खास गणांपैकी एक आहे. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर नंदीसमोर दिवा अवश्य लावावा. मंडळी, भोलेनाथांसोबतच त्यांच्या वाहन नंदीच्या पूजेलाही हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. प्रत्येक शिवालयात महादेवासमोर नंदीची मूर्ती नक्कीच असते. महादेवाच्या दर्शनाप्रमाणेच नंदीचे दर्शन व पूजा करणे आवश्यक मानले गेले आहे. नंदी हा भगवान शिवाचा खास गणांपैकी एक आहे. त्याचे एक रूप म्हणजे महिष, ज्याला आपण बैल देखील म्हणतो. मंदिरात शिवाच्या पूजेबरोबरच नंदीची पूजा केली पाहिजे, अन्यथा भगवान शंकरांची पूजा करण्याचे पुण्य प्राप्त होत नाही अशी श्रद्धा आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक मंदिरात भगवान भोलेनाथासमोर नंदीची पूजा करण्याचा नियम आहे. धार्मिक ग्रंथानुसार अनेकदा ध्यानात मग्न असलेल्या महादेवाने नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताने आपली इच्छा तुझ्या कानात सांगितली तर ती प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल. तेव्हापासून महादेव जेव्हा जेव्हा तपश्चर्या किंवा ध्यानात मग्न असत तेव्हा माता पार्वती नंदीच्या कानात आपले शब्द सांगत असे. म्हणूनच लोक शिवाऐवजी नंदीच्या कानात आपल्या इच्छा बोलतात. नंदी हा शिवदरबाराचा द्वारपाल देखील मानला जातो. त्याच्या परवानगीशिवाय कोणीही महादेवापर्यंत पोहोचू शकत नाही. हिंदू धर्मग्रंथानुसार हनुमानाचा ज्याप्रमाणे भगवान रामाशी संबंध आहे त्याचप्रमाणे नंदीचा संबंध भगवान शिवाशी आहे. ज्याप्रमाणे हनुमानाची पूजा केल्याने भगवान श्रीरामाचा आशीर्वाद प्राप्त होतो, त्याचप्रमाणे नंदीची पूजा केल्याने देवांचा देव महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणूनच शिवालयात प्रवेश करताना भोलेनाथासोबत नंदीचीही पूजा करावी. मंडळी, शिवलिंगाची पूजा केल्यानंतर नंदीसमोरही दिवा लावावा. यानंतर नंदी महाराजांची आरती करावी आणि कोणाशीही न बोलता नंदीच्या कानात तुमची इच्छा सांगा. नंदीच्या डाव्या कानात माणसाने आपली इच्छा सांगावी. या कानात मनातली इच्छा सांगितल्याने तुमची प्रार्थना महादेवापर्यंत पोहोचते. जेव्हा तुम्ही तुमची इच्छा बोलता तेव्हा तुमचा चेहरा तुमच्या हाताने झाकून घ्या, जेणेकरून कोणीही तुमचे बोलणे ऐकू शकणार नाही. तुमची इच्छा गुप्त राहिली पाहिजे. नंदीला तुमची इच्छा सांगताना त्याच्यासमोर फळे, फुले, प्रसाद इत्यादी काही भेटवस्तू द्याव्या. मंडळी, पौराणिक ग्रंथानुसार भगवान शिव बहुतेक वेळा ध्यानात लीन असत. भगवान शिवाच्या ध्यानात कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये म्हणून त्यांचे गण नंदीजी नेहमी भगवान शंकरांची सेवा करत असत. त्यांच्या तपश्चर्येदरम्यान जो कोणी भगवान शिवांना भेटायला यायचा तो नंदीच्या कानात त्यांचे शब्द किंवा इच्छा कुजबुजत असे. नंदीजींच्या कानात भक्तांनी सांगितलेले शब्द थेट भगवान शिवापर्यंत पोचायचे आणि भगवान शिव ते पूर्ण करायचे.
त्यामुळेच आजही भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी नंदीजींच्या कानात बोलतात. मंडळी, नंदीजींच्या कानात तुमची इच्छा सांगताना तुम्ही नंदीजींच्या कानात जे काही बोलणार आहात ते इतर कोणालाही ऐकता येणार नाही हे ध्यानात ठेवावे. म्हणून तुमची इच्छा अगदी हळू पण स्पष्टपणे सांगा. तुमची इच्छा सांगताना तुम्ही तुमचे ओठ तुमच्या दोन्ही हाताने लपवावेत, जेणेकरून इतर कोणीही तुमची इच्छा सांगताना पाहू शकणार नाही. कोणाचेही नुकसान करू नये किंवा चुकीचे वागू नये आणि नंदीच्या कानात कोणाचेही वाईट बोलू नये. तुमची इच्छा म्हटल्यावर नंदी महाराज आपली इच्छा पूर्ण करा असे नक्की म्हणा. एका वेळी एक इच्छा सांगा, लोभाला बळी पडू नका आणि एकाच वेळी अनेक इच्छा सांगू नका. आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा तिथे वेगवेगळ्या प्रतीकांची मांडणी केलेली असते. या माध्यमातून आपल्याला एक विशिष्ट सांस्कृतिक संदेश देण्याचा प्रयत्न प्राचीन ऋषीमुनींनी केला आहे. असंच एक प्रतीक म्हणजे भगवान शंकराच्या मंदिरात ठेवलेला Nandi bail आहे. हा Nandi bail पाहून मंदिरात नेमका Nandi bail का असतो असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. खरं तर आपल्या हिंदू संस्कृतीत प्रत्येक देवाचं एक वाहन आहे. जसं गणपतीचं उंदीर, तसंच भगवान शंकरांचं वाहन हे Nandi bail आहे. बैलाला नंदी म्हटलं जातं. नंदी म्हणजे आनंद स्वरूप. देवाला आनंद स्वरूप असणारं वाहन आवडते. देवाजवळ जाण्यास आणि त्याचे वाहन झाल्यामुळे जीवन आनंद स्वरूप होऊ शकते असा नंदीचा संदेश आहे. नंदी म्हणजे वृषभ बैल. भगवान शंकरांनी बैलाला वाहन म्हणून स्वीकारलं आहे. आपल्या या शेतीप्रधान देशामध्ये बैलाचेच महत्त्वाचे स्थान आहे. सामान्यतः शांत राहणाऱ्या बैलाचे चरित्र उत्तम आणि समर्पण भाव असणारे सांगण्यात आलं आहे. याच्या व्यतिरिक्त तो बल आणि शक्ती यांचं प्रतीक आहे. बैलाला मोह, माया आणि भौतिक सुखांपासून अलिप्त राहणारा प्राणी देखील मानले जाते. हा साधा सज्जन प्राणी जेव्हा भडकतो तेव्हा तो सिंहाला देखील भिडतो. हीच सर्व कारणे आहेत ज्यामुळे बैलाला भगवान शंकराने आपले वाहन म्हणून निवडले आहे. शंकराचे चरित्र देखील बैलाप्रमाणेच मानलं गेलं आहे. मंडळी, यामागचे शास्त्रीय कारण देखील आहे. मानवाचा सृष्टीमध्ये अस्तित्वात असलेल्या प्राण्यांकडे अभिमानाने पाहण्याचा आणि जीवन उत्क्रांतीचा दृष्टिकोन विकसित करण्याचाही संस्कृती निर्मात्यांचा प्रयत्न आहे. हंस, मोर, गरुड, उंदीर इत्यादी देवांचे वाहन म्हणून दाखविण्यात आले आहे. जीवनाच्या समृद्धीसाठी सृष्टीबद्दल आत्मीयता आणि आदराची भावना गरजेचे आहे. नांगराला जोडल्यामुळे धान्य उगवण्यास माणसाला मदत होते. मांसाहाराकडून त्याला शाकाहाराकडे वळविण्याचा ऋषीमुनींच्या प्रयत्नांमध्ये बैलाचा लहानसा हिस्सा आहे. हा लहानसा पण महत्त्वाचा हिस्सा घेतल्याने त्याला देवाजवळ स्थान मिळालं आहे. नंदी म्हणजे बैल. भागवतकार महर्षी वेदव्यास यांनी भागवतामध्ये बैलाला रूपक देऊन धर्माचे महत्त्व सांगितले आहे. बैलाला धर्माचे प्रतीक मानले आहे, म्हणजेच देवाचे स्वतःचे वाहन म्हणून धर्माला ठेवलं आहे.